नमस्कार मित्रांनो, तर आज आज आपल्या इथे अ, सोयाबीन प्लॉटला भेट देण्यासाठी काही शेतकरी आलेले आहेत. तर त्यांना आपण अ, विचारणार आहोत व्हरायटीबद्दल, म्हणजे व्हरायटी कशी वाटते, काय वाटते, हे संपूर्ण माहिती आपण आता शेतकऱ्याकडून ऐकणार आहोत. तर सुरुवातीला आपला परिचय द्या.
सोनभाऊ मुंजाई सूर्यवंशी, राहणार कळगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
आपण
अप्पाराव माधवराव सूर्यवंशी, राहणार कळगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
सुधाकर रामराव शिराळे, राहणार फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
ज्ञानोबा विक्रम सूर्यवंशी, राहणार पूर्णा, राहणार कळगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
हरिभाऊ विठ्ठल गंगा कात्रे, राहणार कळगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
पूर्णा तालुक्यातून काही शेतकरी आलेले आहेत प्लॉटला भेट देण्यासाठी आणि आपण याच्या अगोदरसुद्धा बरेच वेळ सांगितलेलं आहे की प्लॉटची कंडिशन काय आहे काय नाही, हे प्रत्यक्षात पाहण्यासाठी प्लॉटला भेट देण्यासाठी, म्हणजे जसा प्लॉट आपण व्हिडिओमध्ये दाखवतो त्याच पद्धतीचा आहे का हे प्रत्यक्षात पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर प्लॉटबद्दल काय वाटते आपल्याला?
एक नंबर प्लॉट आहे.
प्लॉट चांगला आहे, एक नंबर प्लॉट.
मेन कारण याच्यात रोग श- म्हणजे एकही झाड येलो मोजॅकचं नाही आणि एकही झाड मूळ मूळकुजाचं नाही.
आणि मी जे म्हणत होतो की मधल्या भागामध्ये जे शेंगाचं प्रमाण असते, जसं काटाला आहे तसंच मध्ये आहे का कमी जास्त काय आहे?
हम्म.
सारखं आहे, जसं काटाला आहे तसं मध्ये पण आहे.
एकदम सर्व श्याम प्लॉट आहे, कुठंच अं, हे नाही शेंगाची संख्या एकदम.
आणि याच्यामध्ये आणखी एक मी असं व्हिडिओमध्ये नेहमी म्हणत असतो, आता तुम्ही मला आल्या आल्या म्हणले होते की मला एक येलो मोजा झाड बघायचं आहे आणि तुमच्याकडून एक इकडेच बियाणे फ्री घेऊन जायचं आहे, तर तसं तर मला जमीन कुठं आढळलं आढळलं का बा?
नाही नाही, मी खूप प्रयत्न केला, मला एका
नाही आता नाही दिसलं, एक पण नाही दिसलं,
एक पण झाड नाही.
एकरचं बियाणं मिळवायचं होतं, मात्र कुठेही भेटलं नाही.
पण काय झाड काय भेटलं नाही.
भरपूर ठिकाणी गेलो मी मध्ये.
तर पाहू शकता आता साधारण सत्याऐंशी दिवसाचा प्लॉट आहे हा आणि शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये काढणीला हा प्लॉट येतो. तर झाडाची म्हणजे शेंगाचे प्रमाण दाखवा एक वेळेस.
हे बघा, एकदम आतमध्ये आहेत आम्ही आता.
आणि मधल्या भागामध्ये आहेत एक
एकदम मध्यभागी आहेत, तर एकदम काट जशी बाहेर शेंग आहे एका साईडला, पण तशी मध्यभागी पण सारखी सेम शेंग आहे.
मध्ये पण आहे, मध्ये पण आहे.
बरेच शेतकरी आता तुमच्या अगोदर सुद्धा बरेच शेतकरी प्लॉटवर येऊन गेलेले आहेत आणि प्रत्येकाला सर्वांना आता येणं शक्य होत नाही,
हम्म.
नाही नाही,
म्हणजे काही शेतकरी बरेच लांब आहेत. आता तुमचा प्रवास साधारण किती किलोमीटर असेल?
दोन
एकशे एकशे एकोणसत्तर.
दोनशे किलोमीटर. दोनशे
एकशे एकोणसत्तर किलोमीटरचा प्रवास आहे.
हो, एकशे एकोणसत्तर.
तुम्ही ट्रेननं आले पुण्यावरून, बरोबर आहे?
हा, पूर्णेवरून.
हा
तर एकशे सत्तर एकशे सत्तर किलोमीटर म्हणजे भरपूर झालं.
हा,
तुम्ही सकाळी किती वाजता निघाले? सकाळी सात वाजता.
साडेपाचला.
साडेपाचला घरून आलो, साडेसातला पूर्ण येऊन बसलो आणि इथं साधारणतः अकराला पोहोचलो किनवटला.
हां हां, म्हणजे साधारण पाच ते सहा तासाचा प्रवास,
प्रवास
प्रवास केला
म्हणजे येण्याचा प्रवास आणि जाण्याचा सहा तासाचा, म्हणजे
येण्याचा जाण्याचा सात
बारा तास.
हां म्हणजे पूर्ण.
सुरुवातीपासून आमची इच्छा होती या प्लॉटला भेट द्यायची,
भेट देण्याची.
हां
तरी आज इच्छा आमची पूर्ण झालेली आहे.
हां
अं, कारण आम्ही के डी एच चव्हाण दोन वर्ष झाले घेत आहोत, तरी पण त्याच्यावर भरपूर मुळकूज, येलो मोजॅकचा अटॅक झालेला आहे.
हां,
करप्या रोग अशा नावाचे बरेच रोग येत आहेत त्याच्यावर. पण आम्ही हे जे प्लॉट बघितला तर ह्या रोगावर म्हणजे या प्लॉटवरती ह्या व्हरायटीवर असा की एकही म्हणजे रोगाचा कोणताच प्रादुर्भाव नाही.
जसे की अं, सर्व सर्व या पूर्ण प्लॉट मध्ये अं, पूर्ण सोयाबीन एक निरोगी आहे समजा.
तुम्ही तुम्ही आपल्या नुशी हे केलं ना यावर्षी किमया केलेलं आहे आपल्या पद्धतीने.
हा, फुले किमया मी केलेला आहे.
हां
तरी आमच्या परभणी तालुक तालुक्याचे प्रगतशील शेतकरी आहे सुधाकर शिराळे मामा यांनी आम्हाला
हां
त्यांच्या मार्गदर्शनाखाली
ट्रायकोडर्माची मा हेच मार्गदर्शन घेतलेलं आहे.
हां
तरी ट्रायकोडर्माची आम्ही ड्रेचिंग केलेली आहे एक एकरी चार किलो याप्रमाणे, तरी त्यामधून आम्हाला खूप रिझल्ट आलेला आहे ट्रायकोडर्माचा.
हां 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 हो हो. नाही, ट्रायकोडर्मा कसं आहे, बुरशी म्हणजे जे जमिनीतून जे बुरशा लागतात पिकाला, जे म्हणतो आपण आकस्मिक मर, याला फक्त ट्रायकोडर्माच वाचू शकते.
हां हां हम्म.
बाकी
बरेच शेतकरी काय करतात की पीक जे आपलं मराच्या स्थितीमध्ये असते, समजून घ्या पावसाचा एकदमच मोठा पाऊस पडला, त्याच्यामध्ये मूळ मूळ कड
हां हां
मूळकच
मूळ हां मूळकूज जे म्हणतो आपण ते ट्रायकोडर्माने कव्हर होते.
हम्म.
पण प्रत्येक शेतकरी एवढी मेहनत नाही घेत, म्हणजे जसं की हां, तर तुम्ही जे केलं का ते ड्रिचिंग याची,
नाही करू शकत ना.
हम्म.
हे तुमच्या याला म्हणजे साधारण नव्वद टक्के पण तुम्हाला फायदा झाला त्याच्यामध्ये.
हा,
शंभर टक्के
नाहीतर नाहीतर किमियासारखी जी व्हेरायटी आहे किंवा मग संगमसारखी व्हेरायटी ही लवकर मान टाकते,
शंभर टक्के फायदा झाला.
ती रोगाला बळी पडते.
हां लवकर बळी पडते.
हा,
त्याच्यामुळे आता शेतकरी जे आहेत समोर, ही किमिया म्हणलं का थोडंसं आकुटता
हम्म.
घाबरतात
घाबरतात.
नाही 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 फुले किमया कसं आहे, सुरुवातीला फुलं अवस्थेत आणि शेंग नेमकीच लागल्याच्या नंतर भरपूर त्याला माल लागायला आहे, मात्र त्याची शेंग कमीत कमी सत्तर टक्केच हे व्हायली,
किंवा पान अवस्थेत
भराई.
हां हां हां
भरायली, तीस टक्के बाकीची तशीच राहिली.
हो.
कशी राहील चपटी.
आपल्यासोबत प्रगतशील शेतकरीसुद्धा आहेत, त्यांचंसुद्धा आपण मनोगत ऐकून घेणार आहोत. म्हणजे तुम्ही जे सेंद्रिय करता त्याच्याबद्दल सुद्धा थोडं सांगा.
हा, माझं मी सुधाकर रामराव शिराळे, राहणार फुलकळ, तालुका पूर्णा. तर सेंद्रीमध्ये माझं पा फार याने प्राधान्य आहे.
बरोबर.
आणि मुळकूज किंवा बुरशीजन्य रोगावर याचा ट्रायकोडर्माचा वापर केल्यामुळे मला नव्याण्णव टक्के रिझल्ट मिळालेला आहे.
हां हो.
आणि त्या मानाने मग ह्या प्लॉटची म्हणजे कुठं असं येलो मोजॅकचं हे ते नाही दिसल्यामुळं हा प्लॉट आम्हाला एकदम समाधानकारक वाटला.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगा सांगाल की शेतकऱ्यांनी अशा अशा पद्धतीने शेती करायला पाहिजे?
शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं करायला काय अडचणच नाही, कारण शेतकऱ्यांनी जे जेव्हा पाहणी करून ज्यावेळेस माणसाच्या नजरेसमोर येईल, लक्षात येईल, त्यावेळेसच माणसाला वाटतंय असं काहीतरी करावं.
बरोबर आहे. कारण की प्रत्यक्षामध्ये पाहिल्यानंतर शेतकऱ्याला कोणतीही अनुभव हे चांगले येत असतात.
हा, चांगले येत असतात.
कारण की प्रत्यक्ष हां
समोरासमोर जोपर्यंत बघत नाही तोपर्यंत अनुभव येत नाही.
नाही.
हेच शेतकरी आमचे दोन शेतकरी माझ्या शेतामध्ये लागवड करताना अक्षरशः येऊन पाहिले.
हां
त्यावेळेस मला त्यांनी विचारलं की मामा तुम्ही कसं करता, काय करता, मग त्यांना सगळं मार्गदर्शन केल्यामुळे हे सुद्धा वीस क्विंटलवर आवरेज गेली एकरी.
बरोबर आहे. नाही कसं आहे,
गेल्या वर्षी रोग येऊन सुद्धा केडीएसला फुले किमयाला मला सोळा साडे पंधरा क्विंटलचा आवरेज आलेला आहे.
जबरदस्त सावरा झालेला आहे.
तरी आमची इच्छा आहे की हे अकरा पस्तीस राजूभाऊच्या रा- हे बियाणं न्यायचे ही खूप इच्छा आहे, कारण ह्याच्या आता सत्याऐंशी दिवस झालेले आहेत, कुठंही येलो मोजॅक नाही, कुठंही नाही.
आणि काय रोगाचा प्रकार नाही.
जसं नैसर्गिक सोयाबीनचे पानं पिवळे पडतात तशी याची आता पिवळेपणा सुरुवात झालेली आहे नेमकीच.
सुरुवात झालेली आहे.
तरी हे आठ दहा दिवसाला संपूर्ण सोयाबीन पिवळं होईल.
टोटल शेंग निभरली याची पूर्ण कंप्लीट झाली समजा, निभर भरलेली आहे.
हम्म. एकही शेंग अशी नाही. शेंगाची संख्या बघा, एकदम आतमध्ये आहोत आम्ही.
परिपक्व शेंग झाली,
हे बघा शेंगाची संख्या बघा तुम्ही, एकदम साडेसहा इंचावर सोयाबीन टोकन केलेली आहे. हे बघा शेंगाची साईज बघा तुम्ही, एकदम बुडापासून शेंग, कोणतीही शेंग बघा तुम्ही.
साईज पूर्ण परिपक्व झालेली आहे, पूर्ण टोटल शेंग.
हे बघा या झाडाला शेंग, हे बघा प्रत्येक तुम्ही बघा, जसं की त्यांचं नियोजन एकदम काटेकोर आहे, तरी प्रत्येक ठिकाणी ते तूट तर काही होत देत नाहीत त्यांचं.
आणि त्याचबरोबर अ, शेतकऱ्यांनी, जे शेतकरी पारंपरिक पद्धतीने शेती करतात त्यांच्यासाठी एक खास संदेश असणार आहे की जे शेतकरी पारंपरिक करतात त्यांनी सरीवरंब्या पद्धतीकडे जास्त आता वळलं पाहिजे.
हा
लक्ष दिलं पाहिजे
बरोबर आहे, कारण हा
हा
काळाची गरज आहे.
काळाची गरज आहे. सरीवरंब पद्धत आता काळाची गरज आहे,
काळाची गरज आहे.
जेणेकरून
कारण की हा
प्रत्येकाने बेड पद्धत वापरावी.
बेड कम
बेळ पद्धतीमध्ये अ, माणूस अ, आपले हां उत्पादन काढतेच, परंतु ढगफुटी स- सारखा जे पाऊस पडते
उत्पन्न जास्त काढू शकतो,
चिबाडीच्या जमिनीच्या चांगलं
त्याच्यामध्ये आपलं पिकाचं नुकसान
बचाव होऊ शकतो.
होणार नाही
हो हा बचत होऊ शकते. हे त्याच्यामध्ये प्लस पॉईंट आहे सरीवरंबा पद्धती पद्धतीमध्ये.
हा बेड बेड पद्धत सर्वांनी करावी.
हो.
आणि बेड पद्धत आहे, जमीन एकदम भुसभुशीत माती, सगळा तुमचा जमिनीतला जेवढा खाद्य आहे, खात आहे, एकदम बेडमध्ये गोळा होतो आणि संपूर्ण जारवा त्या बेडमध्ये पसरतो आणि संपूर्ण अन्नद्रव्ये
हां,
या सोयाबीनला.
त्या सोयाबीनला शेंगाला परिपूर्ण भेटतो.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.